comrade Kiran Gahla, पॉलिट ब्युरोच्या सदस्या मरियम ढवळे यांनी आत्ताच आपल्याला संबोधित केलं, केंद्रीय कमिटी सदस्य आणि आपल्या maharashtra तले लाल बावट्याचे एकमेव आमदार comrade Vinod Nikhole, comrade Kisan Gujar, comrade Haresh Mangat, Preeti Mangat, आपली उराडे नाव काय हा? देवली, comrade मांगात यांची कन्या, मंचावरील comrade चंदू धांगडा, comrade प्रकाश चौधरी आणि बाकी सर्व नेतेगण, या ठिकाणी जमलेल्या ठाणे palghar जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या सर्व लढाऊ कॉम्रेड्स, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम आज आपल्या wada तालुका कमिटीचं विशेषतः comrade चंदू धांगडा, comrade प्रकाश चौधरी आणि इतर comrade दिलीप गोतारणे, इतर अनेक कार्यकर्ते गेले एक वर्षभर प्रचंड काम केलं, इथे लढा दिला. सुरुवातीला ही जमीन अतिक्रमण केली, जुनं ऑफिस आपण घेतलं, सोडलं नाही आणि आज या ठिकाणी तलासरीचं जे आपल्या जिल्हा कमिटीचं मोठं ऑफिस आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, comrade गोदावरी शामराव परुळेकर भवन, याच्या खालोखाल दुसरं जबरदस्त ऑफिस comrade बारक्या मांगात भवन या आपल्या जिल्ह्याच्या केंद्रामध्ये वाड्यामध्ये आज आपण उद्घाटन केलं. याबद्दल आपल्या सगळ्यांनी जबरदस्त टाळ्यांच्या गजरामध्ये wada तालुका कमिटीचं आपण अभिनंदन करूया. हे एक खूप महत्वाचं लाल बावट्याच्या दृष्टीने एक महत्वाची कमाई झालेली आहे. हा आपण मला wada म्हटलं की मला आठवतं दोन हजार सोळा मध्ये सबंध महाराष्ट्रातले पन्नास हजार आदिवासी एकत्र आले होते नऊ वर्षापूर्वी. आणि इथे खंडेश्वरी नाक्याजवळ विष्णू सावरा, त्यावेळचे मंत्री भाजपचे, यांच्या घराला जोरदार घेराव तीन दिवस आणि तीन रात्र पन्नास हजार लोकांनी घातला होता. त्याच्यामध्ये आपल्या ठाणे palghar जिल्ह्याचे पस्तीस हजार लोक होते, बाकी पंधरा हजार नाशिक जिल्हा, नगर जिल्हा, पुणे जिल्हा, नंदुरबार जिल्हा आणि इतर बाकी आदिवासी भाग होता. आणि इतके ते घाबरले की आपण हा मोर्चा करणार, घेराव करणार. एक दिवसापूर्वी विष्णू सावरा हे पळूनच गेले. कुठे? औरंगाबादला. तो पण आठवतो की नाही? आठवतो की नाही? पण आपण कोण कोण होतं त्याला हात वर करा. कोण कोण होतं नऊ वर्षापूर्वी? विष्णू सावरा, बरेच लोक होते. आणि आपण सांगितलं, तुम्ही मंत्रालयामध्ये तारीख दिल्याशिवाय इथून एक माणूस हटणार नाही. दुसऱ्या दिवशी रात्री यांनी लेखी पत्र औरंगाबाद मधून पाठवावं लागलं आणि आपल्याला वेळ द्यावी लागली, भेटावं लागलं. आणि तेव्हा आदिवासींच्या अनेक मागण्या या आपल्या लाल बावट्याच्या मान्य कराव्या लागल्या. म्हणून आपण नेहमी म्हणतो, लाल बावट्याच्या वाटेला कोणी जाता कामा नये, कोणी वाटेला जाता कामा नये. जर कोणी वाट्याला गेलं तर तो चक्काचूर झाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्यामध्ये आहे, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणून congress, आज आपण या वाड्यामध्ये एवढी मोठी सभा घेतली आणि आज येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आव्हान आहे, राजकीय आव्हान आहे. येत्या नोव्हेंबरमध्ये किंवा डिसेंबरमध्ये महाराष्ट्रभर जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, पंचायत समितीच्या निवडणुका येणार आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत.
आणि त्यांच्यामध्ये हे जे भारतीय जनता पार्टी, कमळाचा फूल आणि हा devendra fadnavis स्वतःला काय म्हणतो? देवा भाऊ. माहितीये का तुम्हाला? इथे आपल्याकडे पोस्टर नाही लागले मला वाटतं ना, लागले का काय ठिकाणी? हा, तो काय म्हणतो? मराठवाडा विदर्भामध्ये देवा भाऊ devendra fadnavis. अरे कुठला देवा भाऊ? इथे या ठिकाणी अजूनही आपल्याला जमीन देत नाही. उलट अजित नवलेंनी सांगितलं, जी जमीन आपली आहे ती आज मोठमोठ्या कंपन्यांना देता यावी, अदानी अंबानीला देता यावी, आणि म्हणून बिगर आदिवासींना आपली जमीन भाडेपट्ट्याने देण्याचा कायदा बदलला जातोय. दहा दिवसापूर्वी या भाजपच्या सरकारने तो निर्णय इथे जाहीर केला. हे आपण सहन करणार आहोत काय? सहन करणार आहोत काय? हे सहन करणार नाहीये. याच्या विरुद्ध लढा होणार आहे. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत हा मोठा मुद्दा प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक पाड्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला करावा लागणार आहे. म्हणून हे सगळं जे काम आहे, महागाई प्रचंड वाढतीये, बेरोजगारी प्रचंड वाढतीये, फॉरेस्ट प्लॉटचा आपल्याला आज अजूनही कब्जा मिळालेला नाही. अनेक ठिकाणी देवस्थान जमिनी आहेत, इनामी जमिनी आहेत, वर्कर्स जमिनी आहेत, तळघराच्या जमिनी आहेत. या सगळ्या आपल्या प्रत्यक्षामध्ये आज आपल्या नावावर झालेल्या नाही. आणि म्हणून एक आर पारचा लढा या जमिनीच्या हक्कासाठी, पाण्याच्या हक्कासाठी. आमदार विनोद निकोलेंनी बरोबर सांगितलं, विजेचं खासगीकरण, स्मार्ट मीटर आणि आपला संबंध या ठिकाणी घर लुटून द्यायचं. dahanu ला आम्ही मोर्चा काढला आपण सर्वांनी स्मार्ट मीटर विरुद्ध. स्मार्ट मीटर लावण्याच्या अगोदर एक महिन्याचं विजेचं बिल एक हजार रुपये. स्मार्ट मीटर लावल्यानंतर दुसऱ्या महिन्याचं बिल काय आलं? अठ्ठेचाळीस हजार रुपये. विश्वास बसेल काय? बिल आणलं की नाही विनोद त्या दिवशी? रडका कलंगडा आहे, इथे चंदू धांगडा आहे, राणी दौडा आहे, राजेश दळवी आहे. प्रत्यक्षामध्ये आम्ही बिल बघितलं आणि त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, स्मार्ट मीटरचा हा चमत्कार बघा.
तुमच्याकडे पण काही ठिकाणी झालं असेल, बिलं आली की नाही प्रचंड, एक हजाराचे अठ्ठेचाळीस नसेल पण चार पाच हजार आली असेल, बरोबर की नाही? तीन चार हजार आली असेल. हे सगळं जनतेला लुटायचं. आणि हे स्मार्ट मीटरचं कंत्राट ठेका कोणाला दिलाय? गौतम अदानीला दिलेला आहे, palghar आणि ठाणे जिल्ह्याचा. म्हणजे जनतेला लुटायचं आणि अदानी अंबानीला गर्भश्रीमंत करायचं, असे सगळे धंदे आज यांचे सुरू झालेले. अजित नवले, विनोदनी, किरणनी बरोबर सांगितलं. वाढवण बंदर तसं म्हणायला गेलं तर dahanu किंवा palghar, पण परवा आम्ही विक्रमगडला चीपी मिटिंगला गेलो, तिथे असं कळलं की वाढवण बंदराचा परिणाम विक्रमगड तालुक्याच्या जमिनीवर होणार आहे आणि तिथली जमीन हे सरकार घेऊन जाणार आहे. बंदर कुठे? वाढवणला समुद्र किनाऱ्याजवळ. जमीन कुठली जाणार? विक्रमगड, बरोबर की नाही? किरण गाला आम्हाला सांगितलं तिकडे सगळ्यांनी. सगळीकडे वाड्यावर पण परिणाम होणार, सगळीकडे परिणाम होणार. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. आणि हे करणारं सरकार त्यांच्या चेल्या चपाट्यांना झेडपी पंचायत समितीमध्ये निवडून द्यायचं काय? निवडून द्यायचं काय? माझं म्हणणं आहे, या सगळ्यांना एवढं कुटायचं, कुटायचं म्हणजे हाताने नाही, मतदान करून, नाही तर कोणी कुटायला जाईल, कळलं की नाही? म्हणून अशोक ढवळेंनी सांगितलं कुठा, बरोबर की नाही? म्हणजे मी गेलो जेलमध्ये, तुम्ही पण जेलमध्ये. आपण घाबरत नाही, आपण कधी घाबरलेलो नाही. हे असं अनेक भाषणं केली, असेल हिंमत तर devendra fadnavisना आम्हाला अटक करून दाखवावी. म्हणून यांना मतपेटीमधून यांना धडा शिकवायचा आहे. मतपेटीमधून देवेंद्र फडणवीसचा हा भाजपचा कमळाचं फुल, आणि त्यांच्याबरोबर कोण गेलं? त्यांच्याबरोबर जे गेले मुंबईवरून सुरतला, मग सुरतहून गेले गौहाटीला, आसाम, तिथून गेले गोव्याला आणि तिथून आले मुंबईला. हे कोण हो? हे कोण प्राणी? कोण प्राणी सांगा? हा, पन्नास खोकेवाले, बरोबर त्यांनी सांगितलं, पन्नास खोके घेणारे eknath shinde. आपण नाव घ्यायला घाबरत नाही. उपमुख्यमंत्री, अरे पन्नास पन्नास खोके घेऊन तू आमदारांना फोडलं.
आणि या सगळ्या ठिकाणी घेऊन आला, भारत दर्शन केलं आणि मग तुझे मुख्यमंत्री बनला. एक वर्ष राहू दिला. मग narendra modi amitshahनी बरोबर खुर्ची ओढली की नाही? eknath shinde त्याच त्या ठिकाणी वाट लावून टाकली. तो रुसला. narendra modi जा जाऊन रुस, आता काय करायचं कर, यायचं तर इकडे ये, नाहीतर ईडी लावतो, सीबीआय लावतो, इन्कम टॅक्स लावतो. मग तुझ्या समोर दोनच पर्याय, एक म्हणजे bjpच्या वॉशिंग मशीन मध्ये ये, bjpच्या वॉशिंग मशीन मध्ये चांगली धुलाई करतो तुझी, मान्य असेल तर ये, आणि नसेल धुलाई करून घ्यायची भाजपच्या वॉशिंग मशीन मधून पवित्र व्हायचं नसेल तर मग तुला सगळे जेल मोकळे आहेत, तुरुंग मोकळे आहेत, तुला आत टाकतो लगेच. कळलं की नाही? हे असल्या गोष्टी आणि असले चमचे लोक, लाचार लोक आज या मंत्रिमंडळात बसलेले. ajit pawar त्याला सुद्धा दोन दिवसापूर्वी मोदी आजकडे भाषण करतो की सत्तर हजार कोटी रुपयाचा सिंचनातला भ्रष्टाचार करणारे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे. दोन दिवसापूर्वी पंतप्रधान narendra modi, आणि दोन दिवसामध्ये हा वॉशिंग मशीन मध्ये गेला. सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा एकदम सफाचट. कळलं की नाही? ही माझी पॅन्ट आहे निळी, टाकली भाजपच्या ह्याच्यामध्ये, कशी आली? पांढरी शुभ्र. असा एक हा ajit pawar, कळलं ना? आणि त्यांचे तथाकथित राष्ट्रवादीवाले, हे राजकारण समजलं पाहिजे, हे लोकांना सांगता आलं पाहिजे. आणि हा पैसा अदानी अंबानीचा पैसा आहे, मोठमोठ्या भांडवलदारांचा पैसा आहे, जे लोक आपल्या जमिनी जबरदस्तीने घेतात अशा लोकांचा पैसा आहे. म्हणून हे करायला पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समिती आपलं म्हणणं आहे महाविकास आघाडीने एकत्र यावं, या बोक्यांच्या विरुद्ध एकजुटीने ही निवडणूक लढवावी. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका. comrade आमदार विनोद निकोले पुढाकार घेतला, सगळे बोलले. हितेंद्र ठाकूर आप्पा, नंतर सुनील भुसारा, काँग्रेसचे प्रफुल्ल पाटील, त्यानंतर उबाठा शिवसेनेचे सगळे म्हणाले लाल बावट्याचा या palghar जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये एकच आमदार आहे, फक्त palghar ठाणे नाही, maharashtra त एकच आहे, आणि म्हणून तुम्ही पुढाकार घ्या.
तुम्ही मीटिंग बोलवा. आपण मीटिंग बोलावली, सगळे होते मुख्य लोक, किरण गाला आणि बाकी सगळे, रडका कलंगडा. आणि त्या मीटिंग मध्ये हे सगळे लोक आले. सगळ्यांनी ठरवलं, भाजपला जर पाडायचं, eknath shinde ajit pawarला पाडायचं तर आपण सगळे एकजुटीने लढलं पाहिजे. wada तालुक्यामध्ये, शहापूर तालुक्यामध्ये, वसई भिवंडीमध्ये, palgharमध्ये, जव्हारमध्ये, विक्रमगडमध्ये, dahanu आणि तलासरीमध्ये एकजुटीने लढलं पाहिजे. आणि जर एकजुटीने लढलो, लाल बावट्याने सबंध ताकद लावली, या बाकी लोकांनी ताकद लावली आणि एकजुटीने लढलो, विजय कोणाचा होईल? कोणाचा होईल? आपल्या महाविकास आघाडीचा होईल. पराभव भाजपवाल्यांचा होईल. हे आपल्याला करायचं आहे. पण ते करताना लाल बावट्याची स्वतंत्र ताकद सुद्धा वाढली पाहिजे, हे आपलं अत्यंत महत्वाचं उद्दिष्ट आहे. आपल्या जागा जास्त झाल्या पाहिजे. जिल्हा परिषदेमध्ये आज सहा आहेत. आमचं म्हणणं आहे किमान बारा जिंकून आल्या पाहिजे. पंचायत समितीच्या आज बारा आहेत, आपल्या किमान चोवीस या आपल्या निवडून आल्या पाहिजे लाल बावट्याच्या. आपण मदत करू महाविकास आघाडीच्या लोकांना सुद्धा, अनेक मतदारसंघात आपण मदत करू, त्यांनी आपल्याला मदत करावी. पण हे जर जागा वाटप चांगलं झालं तर, अन्यथा आपल्याला आपली ताकद पूर्णपणे वापरावी लागेल आणि ती मात्र तयारी ही आपल्याला सगळ्या तालुक्यांमध्ये पूर्ण जोरदार निशी करायची आहे. आता सांगितलं आपल्याला, एक नोव्हेंबरला महिलांचं maharashtraचं अधिवेशन चाळीस वर्षानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये होणार आहे. त्यावेळेला झालं तेव्हा comrade गोदावरी परुळेकर जिवंत होत्या, त्या अधिवेशनाला होत्या. आधीच जे झालं पंच्याऐंशी साली, त्याच्यानंतर पहिलं आता dahanu होता. म्हणून या अधिवेशनासाठी एक नोव्हेंबरला जी सभा आहे dahanu, त्या सभेला हजारो महिला यांना आपल्याला घेऊन येण्याची जबाबदारी सबंध लाल बावट्याची आहे. जनवादी महिला संघटना स्वतःचा संपूर्ण जोर लावेल याच्याबद्दल शंका नाही, पण किसान सभा, C I T U, dyfi, sfi सगळ्यांनी जनवादी महिला संघटनेला मदत केली पाहिजे आणि हजारोच्या संख्येने महिलांना त्या ठिकाणी आणलं पाहिजे.